स्वयंपाकघर ही आईची शाळा. इथे शिकते प्रत्येक बाई नवी कला. English बोलणे ही नाही अवघड गोष्ट. दररोज शिकूया, करूया नवी सुरुवात. Hello friends, welcome to Housewife English Hub. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Hema आणि Rani यांचं Kitchen Conversation. घरगुती गप्पांमधून अगदी सोप्या पद्धतीने English शिकायचंय ना? मग हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. चला तर मग सुरुवात करूया. Kitchen Conversation, Hema आणि Rani. Hema: Rani, please cut the vegetables. Rani, कृपया भाज्या चीर. Rani: Okay Hema, I will cut them. ठीक आहे Hema, मी चिरते. Hema: Wash the rice properly. भात नीट धुवून घे. Rani: Yes, I am washing it now. हो, मी आता धुते आहे. Hema: Stir the curry well. भाजी नीट हलवत जा. Rani: Don't worry, I am stirring. काळजी करू नकोस, मी हलवते आहे. Hema: Cover the pot with a lid. भांड्याला झाकण ठेव. Rani: Done, the pot is covered. झालं, झाकण ठेवलं. Hema: Keep the food on the table. जेवण टेबलावर ठेव. Rani: Yes Hema, everything is ready. हो Hema, सगळं तयार आहे. फ्रेंड्स, आजचा आपला छोटासा Kitchen Conversation इथेच संपू. जाण्यापूर्वी चार ओळी सांगते. थोडं थोडं शिकत चला, दररोज English बोलत चला. थोडं थोडं शिकत चला, दररोज English बोलत चला. चुकली तर हरकत नाही, धैर्य ठेवा, यश मिळेल नक्कीच बघा. यश मिळेल नक्कीच बघा. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन कन्व्हर्सेशन सोबत. Thank you.